स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे आणि तुम्ही सुद्धा काहीतरी असं झटपट, पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ बनवण्याचा जर विचार करत असाल तर हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठी आहे. सर्वात अगोदर इथे मी दोन वाट्या एवढे बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि हे बासमती तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यातले पाणी आपल्याला संपूर्ण काढून टाकायचे आहे आणि दहा मिनिटांसाठी हा तांदूळ असाच बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये घेतलेले आहे बटाटे, फरसबी, गाजर, त्याचबरोबर फ्लावर, हिरवे वाटाणे आणि हिरवी मिरची. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे त्या भाज्या इथे घालू शकतात. त्याचबरोबर जर काही भाज्या नसतील तरीसुद्धा चालणार आहे. भाज्यांचे प्रमाण कमी अधिक केले तरीही चालणार आहे. सुरुवातीला एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर यामध्ये काही खडे मसाले घालणार आहे. तर यामध्ये तेजपान, दालचिनी, लवंग, मिरे असे घातलेले आहे. यामधले काही मसाले जर तुमच्याकडे नसतील तरीही काही हरकत नाही. जेवढे मसाले असतील त्याचा तुम्ही इथे वापर करू शकतात. त्याचबरोबर दोन मोठ्या साईजचे उभे कांदे यामध्ये कट करून घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक चमचा एवढी आलं लसणाची पेस्टसुद्धा घालून घेतलेली आहे. कांद्याबरोबर ही आलं लसणाची पेस्ट छान अशी आपण परतवून घेणार आहोत आणि हलकासा कांदा हा नरम झाल्यानंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो तो सुद्धा उभा कट करून यामध्ये घातलेला आहे. आता आपण यामध्ये जी हिरवी मिरची घेतली होती ती सुद्धा घालून घेणार आहोत आणि ती सुद्धा कांदा टोमॅटो बरोबर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहेत आणि सर्व ज्या भाज्या घेतलेल्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा धुवून त्यानंतर या कांदा टोमॅटोमध्ये घालून घ्यायच्या आहे आणि आपल्याला अगदी एखादे दोन मिनिटं या भाज्या या तेलामध्ये छान अशा परतवून घेणार आहोत. बटाटे जे आहेत ते मी पाण्यात ठेवले आहेत, कारण की जर बटाटे असे हे पाण्यात कट करून ठेवले तर ते काळे पडत नाही. छान अशा भाज्या अगदी एखाद दोन मिनिट परतवून झाल्यानंतर यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात अगोदर पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर एक चमचा घातलेली आहे आणि त्यानंतर घरगुती जो आपला वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तर तो एक चमचा घातलेला आहे आणि दीड चमचा यामध्ये घालून घेतलेला आहे बिर्याणी मसाला, ज्यामुळे ह्या भाताची चव अजूनच वाढणार आहे. आणि अगदी पाव चमचा यामध्ये हिंग हा घालून घेतलेला आहे. सर्व भाज्या या मसाल्यांबरोबर छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे दही उपलब्ध असेल तर अशा वेळेस तुम्ही भाज्या परतवताना एक चमचा दही यामध्ये घातले तर अजूनच छान अशी चव येणार आहे. यातच आता मी स्वच्छ धुवून घेतलेले जे तांदूळ आहे तर ते घालून घेणार आहे आणि भाज्यांबरोबर हे तांदूळसुद्धा आपल्याला छान असे एकजीव होईपर्यंत एखादा मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. त्याचबरोबर इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी इथे साडेतीन वाट्या एवढे पाणी बाजूला गरम करण्यासाठी ठेवलेले होते. आता यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचे आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. साडेतीन वाट्या एवढे गरम पाणी यामध्ये घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
त्यामध्ये सर्वात शेवटी घालून घ्यायचे आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पुदिन्याची पाने असतील तर पुदिन्याची पानेसुद्धा यावर तुम्ही घालून घेऊ शकतात. आणि सर्व असे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये एक चमचा एवढे साजूक तूप घालायचे आहे. त्यामुळे भात जो आहे तर तो अगदी मोकळा सडसडीत होणार आहे, त्याचबरोबर भाताची चवसुद्धा वाढणार आहे. सर्व असे मिक्स केल्यानंतर कुकरला झाकण लावायचे आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, कारण की आपण सुरुवातीला तांदूळ हा धुवून बाजूला ठेवलेला होता, त्यामुळे इथे जास्त शिट्ट्या घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर आणि कुकरमधली वाफ ही निघून गेल्यानंतर याचे झाकण उघडायचे आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की आपली झटपट अशी इथे व्हेज बिर्याणी खाण्यासाठी अगदी छान अशी तयार झालेली आहे. कुकरमध्ये आपण ही बिर्याणी केलेली आहे तरीसुद्धा यामधले जे तांदळाचे दाणे आहेत तर ते सुद्धा पूर्णपणे छान असे मोकळे झालेले आहे. अशी ही व्हेज बिर्याणी ज्यावेळेस तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर अगदी झटपट अशी तयार करू शकतात. पण जर तुमच्याकडे अजूनही वेळ असेल तर अशा वेळेस तुम्ही भाज्या दह्याबरोबर छान अशा मॅरिनेट करून ठेवू शकतात. तसेच तुम्ही यावर तळलेला कांदा, काजू वगैरे सुद्धा घालून घेऊ शकतात. अशी ही झटपट व्हेज बिर्याणी कुकरमध्ये तुम्ही हव्या त्या वेळेस नक्कीच तयार करू शकतात. आणि ज्यावेळेस तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर मग हा ऑप्शन तुमच्यासाठी अगदीच छान आहे. तर मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा अशी ही व्हेज बिर्याणी कुकरमध्ये नक्कीच तयार करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशी ही व्हेज बिर्याणी तुम्ही सॅलड अथवा रायत्याबरोबर खाऊ शकतात. आणि व्हिडिओ आतापर्यंत पाहिला असेल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका झकास रेसिपीसोबत.